या व्हिडिओत असलेले फोटो चांगल्या पद्धतीने पाहून घ्या, कारण हे फोटो कुठल्या लहान सहान ठिकाणावरचे नाही, तर विश्वप्रसिद्ध असलेल्या तुम्हाला मला जिथे माणूस म्हणून पुनर्जन्म मिळाला त्या दीक्षाभूमीचे आहेत. ही आहे आपल्या दीक्षाभूमीची दुरावस्था. आमचं चुकतंय की आम्ही मंदिरांमध्ये विहार शोधतोय, कारण भारतभरातील अनेक मंदिरांना त्यांनी सोन्या चांदीच्या पत्र्यांनी नटविलंय आणि आमच्या दीक्षाभूमीचं प्लस्टर पडतंय, त्यामधील स्टील बाहेर येते, सेफ्टी वॉल पूर्णपणे तुटून नष्ट झाल्यात, अक्षरशः भेगा पडल्यात, स्टाईल पडल्यात. मुख्य जे गेट आहे त्यावरील स्टाईल, त्यावरील कलाकृती गळून पडल्यात. त्यांची एवढी श्रद्धा आहे, एवढं त्या ठिकाणांवर प्रेम आहे की त्या मंदिरांच्या त्या ठिकाणांच्या आजूबाजूचा परिसर त्यांनी मार्बलनी सजविलाय. आणि आमच्या दीक्षाभूमीच्या आजूबाजूच्या परिसरात पाहाल तर जिकडे तिकडे मातीच माती दिसेल. दीक्षाभूमीच्या मुख्य रस्त्यावर ज्या लोखंडी पाईपचं बॅरिगेड बनविण्यात आलं ती पाईप सुद्धा आता सडलीत. शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, कुठलं विश्रामगृह नाही, तिथे कुठल्या प्रकारचं कॅन्टीन सुद्धा नाही. दीक्षाभूमीच्या सभोवताल असलेल्या चबुतऱ्यावर असलेल्या मातीमध्ये काटेरी झाडं झुडपं उगवली. पावसाचं पाणी आतमध्ये जाऊ नये यासाठी बाशे बांधून त्यावर ताडपत्र्या टाकाव्या लागत आहे, तळव टाकावं लागत आहे. मात्र आम्ही तरीही मंदिरांमध्ये विहार शोधले पाहिजेत का? तर नाही, आम्हाला दीक्षाभूमी जपावी लागेल. होऊ शकते अडचणी अनेक असतील, त्या संस्थेवर मनुवादी ब्राह्मणवादी लोक असतील, आमचे नेते लाचार झाले असतील, शासनही यावर लक्ष देत नसेल, तरी सुद्धा तुम्हाला मला सर्वांना मिळून हे करावं लागेल, कारण आम्ही तेवढे प्रबळ आहोत. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेवढं प्रबळ बनविलंय. आपण जेवढेही जण हा व्हिडिओ पाहत आहात त्या प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि प्रत्येक घटकापर्यंत ही माहिती गेली पाहिजे. प्रत्येकाला लाज वाटली पाहिजे की आपल्या दीक्षाभूमीची अवस्था अशी होऊन बसली आणि आम्ही इतर गोष्टीमध्ये गुंतलेलो आहोत. प्रत्येकाने साथ आणि दाद द्या. दीक्षाभूमी जपण्यासाठी आवाज उचला. जय भीम.